मित्रांनो, ही मंडळी आहे गणेशपूरच्या शंकरपटातली. मी इथे काही ब्लॉग्स बनवायला आलो होतो, तर या मुलांनी, या वडीलधाऱ्या व्यक्तींनी मला मदत केली ब्लॉग काढण्यासाठी आणि मला सांगितलं की ही बैलजोडी आहे, यांची खासियत आहे. मला तिकडे घेऊन गेले. यांच्या मदतीशिवाय हे कार्य अपूर्ण होतं. यांनी मला मदत केली व यांचे खूप खूप धन्यवाद देतो मी. इथं शंकरपट होतो तर वातावरण कसं असलं गावातलं?
एकदम छान आहे सुनील भाऊ. इथलं वातावरण कंटिन्यू मध्ये जवळपास ह्या तिसरं वर्ष आहे संत जगन्नाथ महाराज अं, शंकरपट अं, गणेशपूर इथे सातत्यानं आयोजित करत आहे आणि यशस्वी आयोजन करत आहे. ह्या वर्षी सुद्धा त्यांचं यशस्वी आयोजन आहे.
यावर्षी किती बैल जोडायला अंदाजमध्ये?
अंदाजमध्ये जवळपास आतापर्यंत साठ झालेले आहेत, परत पुन्हा बावीस ते तेवीस बाकी आहेत.
तर अंधार होत चाललेला आहे. साठ बैलजोड्या झालेल्या आहेत, तर पुन्हा बावीस ते तेवीस बाकी आहे. जवळपास शंभरचा आकडा आपण पोहोचू नाही?
हो हो, शंभरचा आकडा पोहोचू. आज रिस्पॉन्स चांगला रिस्पॉन्स आहे.
आणि रिस्पॉन्स कसा राहिला शेतकऱ्यांचा?
एवढ्या कडक कडक उन्हामध्ये सुद्धा त्यांनी इथे येऊन आपल्या प्रदर्शन केलेलं आहे, चांगलं आहे केलं आहे.
तर मित्रांनो, आपल्या जो गावातले जे वैशिष्ट्य असतं की गावातले जे वातावरण असतं त्यात शंकरपट खूप मोठी महत्वाची भूमिका बजावतो. असे शंकरपट होत राहिले तर वेगवेगळ्या गावातले शेतकरी एकत्र येतात, काही मनोरंजनाचे क्षण असतात, त्यांना विरंगुळा असतो, त्यांच्या जीवनातला तणाव दूर होतो, टेन्शन दूर होतो आणि बैलही आम्ही वेगवेगळ्या गावातलं वेगवेगळं वातावरण त्यांना पाहायला मिळतं. तर असे शंकरपट निरंतर व्हायला पाहिजे, एकसारखे व्हायला पाहिजे. तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप चांगला शंकरपट आयोजित केलेला आहे. शंकरपटमध्ये फक्त बैलच नाही धावत, तर इथं खाण्यापिण्याची खूप चंगळ असते. खूप आवडीचे पदार्थ इथं मिळतात आणि आपल्या गावाकडची जे चव असते तो आपण इथं आपण ती चव आपण इथं पाहू शकतो. काय खाता बेटा तू?
तुला.
चिवडा. कसा वाटता चिवडा? हा पहा, आनंदाने हा आपला आपला म्हणजे काय म्हणते याला, कच्चा चिवडा खाताय. आणि तुला तिखट नाही लागत आहे का? हा, खाते का सगळं? येत आहे का नाही?
हो, येत आहे.
येत आहे ना? कच्चा चिवडा कसा आहे तुमचा?
हो, बेस आहे.
का म्हणते गिराईक?
बेस आहे.
बेस आहे म्हणते.
हो.
केवढ्याचा विकत आहे?
अं, दा- वीस रुपयाचा, दहा रुपयाचा.
म्हणजे दहा रुपयाचा भेटते, वीस रुपयाचा भेटते का?
हो.
शशिकला काकू आपल्यासाठी आता कच्चा चिवडा बनवणार आहे, कारण शंकरपटामध्ये लोक येतात, दिवसभर थांबतात, त्यांना भूक लागते. मग आता आम्ही यांना म्हटलं की आमच्यासाठी काकू थोडा कच्चा चिवडा बनवून द्या, तर शशिकला काकू आमच्यासाठी कच्चा चिवडा बनवत आहे. सगळ्यात पहिले काय टाकलं काकू? मुरमुरे.
मुरमुरे.
त्यानंतर पोहे.
पोहे.
तर माझ्यासोबत जी लहान मंडळी होती, आता आम्हाला सगळ्यांना भूक लागली आहे, तर आम्ही आता कच्चा चिवडा शशिकला काकूकडून बनवून घेत आहोत. ते टाकले पोहे आणि नंतर आल्या डाळ्या, फुटाणे आणि आता आले शेंगदाणे. भरपूर प्रमाणात टाकलं जात आहे. शशिकला काकूने कच्च्या चिवड्याची पूर्ण तयारी केलेली आहे. सगळे मसाले टाकलेले आहे, सगळे पदार्थ टाकलेले आहे व आता तेल टाकून ते कच्चा चिवडा बनवतील. काकू, याच्यात लसण आणि कांद्याची चटणी सुद्धा आहे का?
हो, सब आहे.
सगळं आहे का?
आजी, लाडू किती आजी, तुझा लाडू.
तर पाय आता आहे आता आता हे टाकली आहे लसण कांद्याची चटणी आणि आता इथं ग्राहकी सुरू झालेली आहे व आता आमच्या कच्च्या चिवडा बनवायला सुरुवात होईल.
आणि आता पाहूनच तोंडाला पाणी येतं, तर खायला किती छान असेल.
नाही आहे.
पहा, आता आलू नड्ड्यासाठी काकूंकडे गिराईक आलाय, पण आलू नड्डे नाही आहे सध्या. आणि सगळे जे आहे इथं ते सगळे आता ग्राहक आहेत, काकूंकडे चु- कच्चा चिवडा घ्यायला आल्यात. शशिकला काकू अत्यंत चांगला असा कच्चा चिवडा आमच्यासाठी तयार करीत आहेत.
ग्राहक खूपच आलेले आहे.
हा अत्यंत तिखटही बनतो, पण आम्ही सांगितलं की आम्हाला तिखट नको, आम्हाला तुम्ही मीडियम बनवा. त्यामुळे काकू आमच्यासाठी थोडासा म्हणजे कमी तिखट असा कच्चा चिवडा बनत आहे. व आपल्या परिसरातील एक खासियत आहे कच्चा चिवडा. भूक लागली असेल तर कच्चा चिवडा खा, तुमची भूक पूर्णपणे शमून जाते.
पाणी सांडत नाही, सांडत.
काकू, आता दिवसभरात असे केव्हापासून तुम्ही आता तीन दिवस इथंच आहे का तुम्ही आता? जाणे ना करताय का? आणि ग्राहक कसे आहे का? ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
मीडियम.
ठीक आहे. येण्याचा खर्च निघत आहे का नाही?
आता काढाच लागल ना पाचशे.
अच्छा अच्छा. पुन्हा कुठं बसता वणीमध्ये तुम्ही आता?
बाजार समिती.
अच्छा अच्छा. तर वणीमध्ये बाजार समितीजवळ शशिकला काकू आपला कच्च्या चुडाचा स्टॉल लावतात. मित्रांनो, एकदा अवश्य तिथं भेट द्या. आता कच्चा चुडा आमचा तयार झालेला आहे आणि आता शशिकला काकू आम्हाला ते देणार आहे. सोबतच इथं व्हेज प्रकारचे पदार्थ त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. लहान लहान बिस्किट आहे, शेंगदाण्याचे पाकिट आहे, इकडे राजगिऱ्याचे लाडू आहेत, वेफर्स आहेत, पॉपकॉर्न आहेत, मुरमुऱ्याचे लाडू आहेत. व आता आहे आमचा कच्चा चुडा. तोंडाला पाणी सुटत आहे का रे? अं? इथं गोलाई घेऊन आलेली एक छोटीशी मुलगी, गोलाही खाता ती. हा गोळा कसा आहे बेटा? गोळा आहे का? पाहिले भरून केवढ्याचा?
पन्नास रुपयाचा.
तसं साठ रुपये रेट आहे, पण माझ्यासाठी ते पन्नास रुपयाला देतात, कारण आम्ही यांचा व्हिडिओ काढता म्हणून आम्हाला थोडी छोटीशी सूट आहे, थोडी छोटीशी बक्षीस आहे आम्हाला. तर शशिकला काकू बाजार समितीजवळ आपला स्टॉल लावतात कच्च्या चिवड्याचा. तो आता आम्ही आता चा- चाखून बघणार आहोत कसा कसा स्वाद आहे, कशी चव आहे त्याची. भरपूर प्रमाणात आता कांदे आलेले आहे. आता ही जी माझी बाल गोपाल मंडळी आहे त्यांच्यासोबत आम्ही आता ह्या कच्च्या चुड्याचा आस्वाद घेणार आहोत. मित्रांनो, आमचा कच्चा चुडा तयार आहे. माझ्यासोबत ही बाल गोपाल मंडळी तयार आहे. आता आम्ही कच्चा चुडा खाणार आहोत. आम्हाला भयंकर भूक लागलेली आहे. तुला भूक लागली? कसं वाटत आहे? आम्ही खाऊ का? हा, याचा खाण्यात पूर्ण लक्ष आहे, हा काही बोलतच नाही. ही गावठी चव आहे, आपल्या गावातली चव आहे, आपल्या परिसरातली चव आहे. हे अवश्य सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, आवर्जून खायला पाहिजे. शशिकला काकूचा कच्चा चुडा, इथं भरपूर स्टॉल लागले आहे कच्च्या चुड्याचे. तर अत्यंत असं साधा असा हा पदार्थ आहे.
हम्म. शेंगदाणे, फुटाणे, डाळ्या, मुरमुरे, कांदे, पोहे, अत्यंत साधा असा आपला नाश्ता आहे आपल्या परिसरातील. सगळ्यांनी अवश्य आता आस्वाद घ्यावा. तू येऊन जा, तू खाली येऊन जा आता. हम्म. कसं वाटला?
एक नंबर. चांगलं वाटलं. चांगला वाटला. खूप छान वाटला, मजा आली.
मजा आली? भूक लागली होती का? भूक लागली होती का?
हो.
या सगळ्या मंडळींनी माझ्यासोबत खूप मेहनत घेतली आहे व्हिडिओ काढण्यासाठी. गणेश पूजा शंकरपटात आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही व्हिडिओचा समारोप करतो आहोत. आता आम्ही कच्च्या चिवड्याचा आस्वाद घेणार आहोत. खूप खूप धन्यवाद.